Good morning. तर पार्ट 2 मध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर आज 5:30 वाजलाय, तर आम्ही आता चाललोय इकडं दर्शन घ्यायला डायरेक्ट वरती. ब्लॉग एंडिंगपर्यंत बघत राहा. नाही आमच्या आता पाहुणे फ्रेश झालं तर चला मग ब्लॉग एंडिंगपर्यंत बघत राहा. आता आम्ही चाललेलो आहे ना. रूम बघा AC वाली, खूप सुंदर हा. तुम्हाला पण फार्म हाऊसमध्ये यायला लागेल. चला, काही राहिला नाही तर बघा काय. तर मी आम्ही फार्म हाऊसवाला नेलो. तर काय आता आम्ही चाललो वरती डायरेक्ट, नंतर तर खालते दर्शन करू.
देऊल सजलाय. गाड्या बघ किती गेल्या.
काय आता आम्ही गाडी पार्किंग केली, आम्ही चाललो होता. आता तुम्हाला परत एकदा शॉर्टकट रोड मधून नेणार बघ, तुम्हाला बघत जरा. तर काय आमचा नवीन मार्ग शॉर्टकट, पब्लिक येते आमची, तुम्हाला दाखवतो कालचा मार्ग शॉर्टकट. कोणाला काही माहित नाही अजून. हे बघा तीच लाईन, तोच तो पॅटर्न, फक्त सफेद सफेद बघा. हो हो. तर कायच आज देवीचा रंग व्हाईट आहे, तर सगळे व्हाईटच घातले, मी पण व्हाईटच घातले. तर ड्रेसिंग बघा, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मग बघा कसं जाता बघा मी रोड बघा कसा आहे, नील आहे परला तर डायरेक्ट घरी इथल्या. भाऊ बोलतो व्हिडिओ नको पडशील. हे आता पोचू. हे बघा ना जरा वातावरण सकाळ सकाळ. तर गाईज बघा, हे बघा, हे पोचलोच आम्ही मंदिरात. तर काय पब्लिक बघा, आम्ही पोचलो. आता VIP entry मधून चाललो, खूप गर्दी आहे. आपला भाऊ आहे ना सेवक इथला मेन. तर चला मध्ये आम्ही पोचलो बघ माग VIP चालतंय.
मोबाईल पाहिजे.
तर काय आता आरती चालू आहे.
गर्दी बघा. तर काय डेकोरेशन बघा, चाल केलंय सर्व आम्ही. ते आमचे दोघे जण पण इथं बसलो ना. काय मंदिर बघा डेकोरेशन. तर काय आता फायनल आमचं दर्शन पण झालेलं. आता त्यानंतर आता फोटोशूट करतो, त्यानंतर खालती जाणार आहोत दर्शन घ्यायला बाप्पासोबत. तर काय फायनल आमचं तिथे दर्शन झालं इथं आईचं खूप सुंदर. भाऊने आम्हाला मदत केली, सहकार्य केलं आणि त्याच्यानंतर आम्ही डेकोरेशन पण केलं. त्यानंतर आता आम्ही खालती जाणार आहोत. खालती गेल्यावर पाय पडला ना आईच्या तिकडे डायरेक्ट आलो. त्यानंतर हे बघा आमची गँग त्याच्या मुलं. तर चला मग खालती जातो.
नमस्कार मंडळी, तर आमचं फायनली खूप खूप सुंदर आईचं दर्शन झालेलं आहे आणि आई खूप सुंदर दिसते. तुम्हाला पुढे आईचं दर्शन होईलच, तर तुम्ही सगळ्यांनी दर्शन करा आईचं. नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा. आई माऊलीचा उदो उदो, एकविरा माते की जय.
उदो उदो जय. तर काय चला आता फायनल आम्ही आता खाली चाललो ना, खाली पण दर्शन घेतो. खाली दर्शन घेतलं ना पहिले, इथं चालू फर्स्ट टाइम दर्शन घ्यायला. तर चला मग
बंद करा, बंद.
आम्ही आलो काय बोलायचा आईचा भावाचा मंदिर ना, तो बघा आईचा मंदिर. थोडासा ब्लर होतं तरी पण बघा नाही हो बघा. या भाऊने आम्हाला एवढं सपोर्ट केलं ना ना आम्हाला दर्शन बिर्शन खूप मस्त भेटला. नेक्स्ट टाइम बोलतो भाऊ तुम्हाला, बोलतो गाभाऱ्यात बोलतो देईन मला दर्शन घ्यायला. चला आता जातो मी दर्शन घ्यायला. इकडे चालू. त्याच्यात आमचा सर्व दर्शन बिर्शन झालेलं आहे. आता घरी निघालो आम्ही. मी भाऊ ओमकार. आता इथले लोणावळा जाणार आम्ही चिक्या यायला. तो पण ब्लॉग बघत राहा. चला मग.
मंचुरियन पण आहे.
आई तुला आणली सोन्याच्या पेटी आणि एक घंटा लागेल आपल्याला.
अर्धा तास आत बनवून जरा आम्ही येतो. आम्ही जेवण करायला, नाश्ता करायला.
एक घंटा लागेल यायला.
आम्ही अर्धे मुंबईला 12 किलोमीटर.
2 वाजले ना आम्ही पोचलो मुंब्राला.
हॅलो, दुकान चालू आहे का?
त्यानंतर आता घरी जाणार आहोत, भाऊला पण सोडणार आहोत.
राईस पनीर चिल्ली भेटेल ना?
तर राईस पण चिल्ली गेला सांगितलं इकडं आणि जेवायला सर्व.
अरे मग एक तास अर्ध्या अर्ध्या तासामध्ये पोचतो ना आम्ही.
तर ब्लॉग येते बघत राहा. तर काही आता आम्ही आलो आमच्या भिवंडी एरियामध्ये. आता ना जरा ना जेवायला बसायचं जरा शाकाहारी.
तर रोडचा काम चालू आहे गाईज. Wonder boy Jayesh Patil cricketer specially. Cricketer आहे, वंडर बॉय. हा, तर गाईज जो गाव बघा इकडे आहे ना, इकडून पण एक रस्ता आहे, तुम्हाला दाखवतो थांबा. आता येईलच. रोड बघा आमचा खूप सुंदर आहे ना, फक्त वाडा भिवंडी रोड खराब आहे बघा. काय ट्रॉफी आहे थांबा दाखवतो. भाऊच्या घराला भाऊला सोडतो. आता आम्हाला एवढा आनंद झाला ना, म्हणजे डेकोरेशन करायला पण भेटला भाऊच्या तर्फे ना. अजून तिकडं मग ना खूपच ओळख झाली ना मंदिरात, म्हणजे सर्व तुम्हाला बोलू शकतो ना, पब्लिक मधल्या भेटला आम्हाला, VIP दर्शन भेटला. त्यामुळे भाऊचं खूप खूप धन्यवाद. आता नेक्स्ट टाइम आम्हाला परत बोलवा.
जाऊया दिवाळीला, जाऊ दिवाळी.
हा, तर चला मग भाऊ, आपण नंतर भेटूया. बाय.
चला.
दरवाजा माझा.
गाईज, तर आता आम्ही घरी पोहोचलेलो आहे. गाईज, आता आम्ही जातो, फ्रेश बिश होतो. आता घरी पोहोचलो जस्ट.
मामा.
तर चला गाईज, मग आपण नंतर मी फ्रेश बीश झाल्यावर तुम्हाला नंतर दाखवतो ब्लॉग, बघत राहा.
चला. रनिंग पटपट.
काय आता फ्रेश बीश झालो ना, म्हणजे देवी रंग आलो, पाया पडतो देवी. मग इकडे एक पत्ता बसले. फ्रेश झालेलो आहे. तर 3:30 वाजता मी आलो ना, त्यानंतर आईचा दर्शन घ्यायला गेलो. अख्खा दिवस उपास आहे, 9 दिवस उपास असतो मला, फक्त दूधच पितो मी एक टाइम. तर आता जाणार होता तिथे डीजे वाजवायला थोडंसं जरा गावान ना. प्लस गोष्ट आहे, तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती, तर ती म्हणजे तुम्ही ब्लॉगमध्ये त्या मुलगी बघली असतील ना, पोरी पण बघली असतील, पण त्या आमच्या कोण होत्या, त्या मैत्रिणी होत्या, म्हणजे फ्रेंड होत्या. तर गाई तिथं भेट झाली आमची ना. त्या तिथल्याच आहेत, म्हणजे सेवक आहेत, त्यांना काम असतात तिथंच रांगोळी काढायला, अजून म्हणजे बहुतेक काम असतात तिथले, देव सामान या साफसफाई करणारा तिथले ते सेवक होते. त्यांना येऊन बोलतो ब्लॉगमध्ये आम्हाला घ्यायचं होतं, पण मी त्यांना ब्लॉगमध्ये नक्कीच घेतलं ना. चला मग ना, एक गोष्ट सांगायची होती, भाऊने आम्हाला खूप सपोर्ट केला, खूप म्हणजे खूप सपोर्ट. तर त्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. तर फुलांचा बोलला डेकोरेशन हे करायचं, सजवायचं हे काम कोणाला मान भेटत, पण आम्हाला मान भेटला, त्याचा आभार आहे मनापासून. तर चला मग ब्लॉग मी इथेच एंड करतो. आवडाचं लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.